नमस्कार मित्रांनो, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे येत्या 4 तारखेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तुरुंगात जाणार असल्याचा मोठा आणि खळबळजनक दावा शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि प्रवक्ते संजय राऊत यांनी केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान नुकतंच प्रसारमाध्यमांशी बोलत असताना संजय राऊत म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांची टोळी यांच्यावरती एवढे अपराध आहे की त्यांना तडीपारीची नोटीस दिली जाईल असे गुन्हे त्यांच्यावरती दाखल आहे. ज्या गुन्ह्यासाठी ते ईडीला घाबरून पळून गेले तीच ईडी आता त्यांच्या मागे लागणार असून त्यांना कोणीही वाचवणार नाही. मोदी, अमित शहा, फडणवीस कोणीही येणार नाही, उलट हेच भाजपवाले त्यांचा करेक्ट कार्यक्रम करतील असा दावा संजय राऊत यांनी केला आहे. दरम्यान एकनाथ शिंदे आणि त्यांच्या लोकांनी आता जेलमध्ये जाण्याची तयारी ठेवावी असं देखील यावेळी संजय राऊत यांनी म्हटलं आहे. तसंच एकनाथ शिंदे यांनी भ्रष्टाचारावरती बोलावं ही गंमत आहे. घोटाळे बाहेर पडतायत, मला अटक होईल या भीतीने ज्यांचे पाय लुटपुटू लागले, डोळ्यातून अश्रू काढलेला हा माणूस भ्रष्टाचारावरती बोलत आहे, हेच खरं आश्चर्य आहे. नाशिक जिल्ह्यातील प्रमुख नेता जो प्रचारात आघाडीवरती आहे त्याला तुम्ही तडीपारीची नोटीस देता, निवडणुकीसाठी तुम्ही तडीपार गुंड जेलमधून बाहेर काढता, याला काय म्हणायचं असा सवालही राऊतांनी उपस्थित केलाय. एवढंच नाही तर आम्ही झेंडे उचलणार नाही, भाजपची अंत्ययात्रा उचलू. मोदी निवडणूक हरतायत, 4 जून रोजी भाजपा सत्तेवरती नसणार आहे, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी स्वतःची खुर्ची वाचवावी. आम्ही आमचा पक्ष संकटात वाढवला आहे. खरं तर जुने जातात, नवीन येतात, पक्ष वाढत असतो. आमच्याकडे आत्मविश्वास आहे, लोकांवर विश्वास आहे. उद्धव ठाकरे पक्ष नेतृत्व हे पक्ष पुढे नेण्यासाठी सक्षम आहे, त्यामुळे आम्हाला कसलीही भीती नाही असं देखील यावेळी संजय राऊतांनी म्हटलं आहे.